नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चैन स्नॅचिंग करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद. आंबेगाव पोलिसांची मोठी कामगिरी, 5 गुन्ह्यांचा उलगडा, तब्बल 4 लाखांचा ऐवज जप्त. दुचाकी चोरी करून त्याच वाहनाचा वापर करत महिला व पुरुषांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला आंबेगाव पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून एकूण 5 गुन्हे उघडकीस आणत 3,92,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या संशयिताचे नाव आकाश नरहरी शिंदे, राहणार जाधवनगर, वडगाव असे आहे. त्याच्याकडून आंबेगाव पोलीस ठाण्यातील 2 तर बावधन खडक आणि सिंहगड रोड पोलीस ठाण्यातील प्रत्येकी 1 असे मिळून 5 गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा जवळपास 4 लाखांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. 2 मे 2025 रोजी जुन्या सातारा रोडवरील गुजरवाडी परिसरात फिर्यादी आपली दुचाकी रस्त्याच्या कडेला पार्क करून झोपले असताना आरोपीने त्यांच्या खिशातील मोबाईल आणि दुचाकी लंपास केली होती. या प्रकरणी तपास सुरू असताना पोलीस अंमलदार हनुमंत मासाळ व चेतन गोरे यांना माहिती मिळाली की आकाश शिंदे हा दरी पुलाजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचत त्याला ताब्यात घेतले. पुढील चौकशीत त्याच्याकडून विविध ठाण्यातील 5 गुन्ह्यांची कबुली मिळाली. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गजानन चोरमले, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर तसेच अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हनुमंत मासाळ यांच्यासह इतर पथकातील कर्मचाऱ्यांनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.